नाशिकचा अभिमान रामशेज किल्ला आज एक प्रेरणादायी सामाजिक उपक्रमाचा साक्षीदार ठरला. युवासेना गडकिल्ले संवर्धन कक्ष, नाशिक जिल्हा यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली भव्य गडकिल्ले संवर्धन आणि स्वच्छता मोहीम अत्यंत जोशात आणि यशस्वीपणे पार पडली. या उपक्रमाचे उद्घाटन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यांच्या मार्गदर्शनाने या मोहिमेला अधिक बळ आणि दिशा मिळाली. या मोहिमेत दोनशेहून अधिक मुले, मुली तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. किल्ल्याप्रती असलेलं प्रेम, निसर्ग संवर्धनाची जाणीव आणि इतिहास जतन करण्याची भावना सर्व सहभागींच्या कृतीतून जाणवली. मुख्य आयोजक आकाश आरती प्रवीण कोकाटे, युवा सेना गडकिल्ले संवर्धन कक्ष, महाराष्ट्र राज्य, विभागीय अध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र. आकाश सुशीला रामदास आहेर, युवा सेना गडकिल्ले संवर्धन कक्ष, महाराष्ट्र राज्य, जिल्हाध्यक्ष, नाशिक. दोन्ही तरुण नेतृत्वाने उत्कृष्ट नियोजन, प्रभावी समन्वय आणि ऐतिहासिक वारशाबद्दल प्रचंड आस्था ठेवून संपूर्ण मोहीम शिस्तबद्ध आणि प्रभावीपणे राबवली. यावेळी मार्गदर्शन करताना आकाश आहेर म्हणाले, आपले गडकिल्ले हे फक्त दगडांचे बांधकाम नाहीत, ते आपल्या पराक्रमाचा इतिहास आणि अभिमानाचे प्रतीक आहेत. या वारशाचे जतन करणे हे प्रत्येक पिढीची जबाबदारी आहे. रामशेज किल्ल्यावरील आजची मोहीम तरुणांना स्वच्छता, संवर्धन आणि इतिहास संरक्षणाचा स्पष्ट आणि प्रभावी संदेश देणारी ठरली. भविष्यातही युवा शक्तीच्या बळावर अशा मोहिमा आणखीन मोठ्या प्रमाणात राबवणार आहोत. या उपक्रमाने नाशिकच्या तरुणांमध्ये गडकिल्ले संवर्धनाच्या चळवळीला नवे बळ मिळाले असून पर्यावरण रक्षण, स्वच्छता आणि वारसा संवर्धनाबाबत नवीन जागरूकता निर्माण झाली आहे.
छत्रपती संभाजी महाराज यांना मी वंदन करून मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज आपण रामशेज किल्ल्यावर आलोय. रामशेज किल्ल्याचा इतिहास खूप मोठा आहे. सहा वर्ष वेढा घातला होता मुघलांनी, तेव्हा कुठे त्यांच्या ताब्यात नाही आला. सहा वर्ष विचार करा, सहा वर्ष पाण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था आपल्या मावळ्यांची कशी असेल त्या टायमाला. आता आपण बघतो नाशिक सारख्या ठिकाणी अनेक ठिकाणी पाण्याच्या एवढ्या अडचणी येतात, प्यायला पाणी नसतं कधी कधी घरात, मम्मी आपले पण चिडचिड करते, बरोबर ना? पण आता इथे बघा, किल्ल्यांवर एवढा पाणी साठा ठेवलेला आहे की वर्षानुवर्ष आता खालून वरती तर पाणी आणू शकत नाही. वर्षानुवर्ष पाणी कसं टिकू शकतं? किल्ले कसे बांधले गेलेले आहेत, स्ट्रक्चर कसं आहे त्याचं, हे सगळ्यात पहिले सगळ्यांनी अभ्यास करणं गरजेचं आहे. आत्ता आपण बघतो काही पूल पडतात, काही गोष्टी पडतात, कुठे काहीतरी ऍक्सिडेंट होतो, पण हेच किल्ले वर्षानुवर्ष इतिहासातले अजून पण जसे जसे टिकून आहे आणि यांचं संवर्धन करणं आपलं गरजेचं आहे.